नमस्कार, आज पाच जुलै दोन हजार चोवीस. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. राज्यात मुसळधार पावसाची शक्यता, तर काही जिल्ह्यांना अलर्ट. पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. राज्यातील विविध भागात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. पुढील चोवीस तासामध्ये कोकण, विदर्भासह अन्य काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवला आहे. तर पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तर कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना घाटमाथ्यावर गुरुवारी जोरदार पावसाचा तर विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा दिला आहे. तर उर्वरित राज्यात हलक्या ते मध्यम सरी पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.